श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात सतत नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत आपण करतो आणि हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातच केले जाते. मनोभावे तिची पूजा केली जाते, तिला नैवेद्य दाखवला जातो आणि या दिवशी उपवाससुद्धा केला जातो आणि सगळ्यांनाच माहिती आहे की या दिवशी कथासुद्धा वाचली जाते.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस तुम्हाला छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ दे. आज आहे तिसरा गुरुवार आणि तुम्ही बघू शकता ते छान अशी देवाची पूजा माझी झालेली आहे. लक्ष्मीचा जो मांड आहे तो सुद्धा मांडून झालेला आहे आणि पूजासुद्धा झालेली आहे छान आणि खूप प्रसन्न वाटते. देवाची सुद्धा पूजा केलेली आहे आणि सकाळी सगळं लवकर आवरलेलं, कारण लोलोने आज खूप हेल्प केलेली आहे. लोलो छान असा झोपला होता सकाळी, त्यामुळे माझं सगळं काम झालेलं आहे. त्याचबरोबर देवाची पूजासुद्धा छान मनासारखी जशी पाहिजे तशी झालेली आहे. तर आजचं दिवसभराचं जे गुरुवारचं रुटीन असेल तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आज गोडामध्ये गाजरचा हलवा बनवायचा आहे. म्हणजे नॉर्मली आपण हलवा जो असतो ना तो कसा बनवतो तर त्याच्यापेक्षा थोडा वेगळ्या पद्धतीने बनवायचा आहे. सो तीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन आणि दिवसभराचं जे काही रुटीन असेल ते सुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. चला vlog कंटिन्यू पहा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअरसुद्धा करा. सर लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना हाय बोल. हाय. चला. सो कधी कधी असं असतं की आपल्याला ना आपण एखाद्या साईटवरती किंवा यूट्यूब सर्चिंगमध्ये किंवा कोणत्याही एखाद्या ॲप्लिकेशनवरती छान असा डिझाईन केलेला ड्रेस बघतो आणि त्याची प्राईस पण खूप जास्त असते, अफोर्डेबल नसते आणि आपल्याला खूप इच्छा असते की तशा प्रकारचे ड्रेसेस आपण वेअर करावे वगैरे, बट ते पॉसिबल होत नाही, कारण जसं मी म्हटलं की त्याची प्राईस खूप जास्त असते. तर मग मी काय करते ना, अशा एखाद्या डिझाईन्स वगैरे बघितलं ना तर मग मी काय करते, मी स्वतः कस्टमाइज करते ड्रेस. म्हणजे मी स्वतः ते मटेरियल तशा प्रकारचं मटेरियल घेऊन येते आणि छान असं डिझाईन करते, जशी मला ज्या प्रकारचं मला त्याचा नेक वगैरे हवा आहे किंवा त्या प्रकारची डिझाईन हवी आहे तर ती मी माझ्या टेलरला सांगते आणि त्याचप्रमाणे स्टिच करून घेते. तर आता रिसेंटली ना मी दोन तसे डिझाईनच्या म्हणजे तशाच प्रकारचे क्लोथ्स आणलेले आहेत, तर तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हीसुद्धा जर तुम्हाला अशा एखाद्या ड्रेसचे डिझाईन्स किंवा एखादा आउटफिट आवडत असेल, डिझायनर आउटफिट, आणि तो तुम्हाला घेणं अफोर्डेबल नसेल, बट तुम्ही स्वतः कस्टमाइजसुद्धा करू शकता.
तर हा बघा, हा बनारसी सिल्क किंवा ह्याला ब्रॉकेटसुद्धा म्हणतात. तर अशा प्रकारमधला हा थोडासा ग्रे सिल्वर, ज्याला आपण सिल्वर पण म्हणतात, काही जण, काही जण ग्रेसुद्धा म्हणतात, अशा प्रकारचा जो कपडा आहे, क्लोथ आहे, तर तो मी घेऊन आलेली आहे. हा जवळजवळ 2.5 मीटर कपडा आहे टॉपसाठी. आणि ह्याची कुठल्या प्रकारची डिझाईन मला स्टिच करायची आहे ती सुद्धा मी तुम्हाला बाजूला स्क्रीनवर दाखवेन, तशा प्रकारे मला स्टिच करायची. आणि त्यालाच मॅचिंग असा आणि त्याच प्रकारच्या आउटफिटला मॅचिंग असा हा सलवारचा म्हणजे प्लाझोचा कपडा आणलेला आहे मी. मला याच्यावरती प्लाझो स्टिच करायचा आहे. हा प्लेन कलरचा आहे. ह्याला I think soft silk असं काहीतरी नाव त्यांनी सांगितलं मला, सॉफ्ट सिल्क. थोडंसं शायनिंग आहे, शिमर टाईप, थोडंसं शायनिंगवाला मटेरियल आहे. हा सुद्धा ग्रे कलरचाच आहे, तुम्ही ते बघू शकता. तर बट जेव्हा मी हा वेअर करेन ना तर तुम्हाला दिसून येईल किती छान दिसतो हा मटेरियल. हे बघा अशा प्रकारचं. तर हा एक झाला. त्यानंतर दुसरा एक मी अजून घेतलेला आहे जो रॉ सिल्कमध्ये आहे आणि तो सुद्धा मला स्टिच करून घ्यायचा आहे. बघू आता कधी शक्य होईल माहिती नाही, बट तो सुद्धा मला तशा प्रकारचे सुद्धा मला डिझायनर ड्रेसेस आवडले होते. सो त्यामुळे मी अशा प्रकारचा जो रॉ सिल्क आहे तर ते घेऊन आलेले आहे. एकच कलरचा सेम कपडा आहे, 5 मीटर आहे हा आणि खूप अफोर्डेबल रेंजमध्ये मिळून जातात हे कपडे, बघू शकता तुम्ही. आणि कलर इतका छान आहे ना, रॉयल लुक देणारा कलर आहे. आणि ह्याचा सुद्धा मला छान असा कुर्ता शिवायचा आहे, कुर्ता सेट. ते सुद्धा मी स्क्रीनला बाजूला तुम्हाला दाखवेन फोटो कशा प्रकारचा मला ड्रेस आवडला होता, तर त्याला सुटेबल असा मी कपडा घेऊन आलेली आहे. तर याच्यावरती एखादी डिझायनर दुपट्टा वगैरे तुम्ही सुद्धा घेऊ शकता, त्याच्यावर खूप छान लुक येईल. आणि जेव्हा मी हा वेअर करेन ना स्टिच केल्यानंतर तेव्हा ऑफकोर्स तुम्हाला हे झाले दोन जे मटेरियल आहे ते तुमच्यासोबत शेअर केले. त्यानंतर ना असं आहे एक मटेरियल मी आधी इथे आमच्या इथे संडे मार्केट जो भरतो तर त्याच्यामध्ये मी हा 50 रुपयाला कपडा घेतला होता, अगदी स्वस्तामध्ये. बघू शकता नेटचा आहे कपडा आणि ह्याचा मी अजून काही विचार नाही केला. हा मी कपडा असाच घेतला होता. बघूया याचा काही डिझाईन्स मला शिवता येतील, स्टिच करता येईल, त्यासुद्धा तुम्हाला मी दाखवेनच जेव्हा स्टिच करेन. सो रिसेंटली मला ह्यांनी एक साडीसुद्धा गिफ्ट केली. जसं की तुम्हाला मी आधीसुद्धा सांगितलं की मी वर्षातून एकदा साड्यांच्या खरेदी करते, बट रिसेंटली असं एक ओकेजन होतं त्यावेळेला त्यांनी मला ही साडी खरेदी केली, ज्याला लखनवी म्हणतात. लखनवी मटेरियल आहे, लखनवी साडी असं म्हणतात त्याला. आणि खूप सुंदर साडी आहे, तुम्ही बघू शकता इथे, खूप म्हणजे खूप सुंदर आहे, अप्रतिम साडी आहे. हे असं व्हाईट कलरचं लखनवी वर्क आहे. त्यानंतर असं पूर्ण भरलेली साडी आहे. ह्या मोठ्या मोठ्या बुट्टी आहेत, त्याच्यामध्ये छोट्या बुट्टीसुद्धा येतात, तर मी ह्या मोठ्या बुट्टीवाले घेतलेल्या आहेत आणि घातल्यानंतर खूप सुंदर दिसेल. एका ओकेजनसाठी आणले होते बट ते पॉसिबल झालं नाही, त्यामुळे ती तशीच राहिली. आता तिला वेडिंग फॉलला वगैरे देणार आहे. ब्लाऊज ह्याचं ना I think plain blouse आहे, ब्रॉकेटचं, सॉरी प्लेन ब्लाऊज आहे आणि त्याला अशा प्रकारचे ना बॉर्डर आहे. तर ब्लाऊज स्टिच करेन की नाही माहिती नाही मला, कारण खूप जास्त कॉस्टली पण नाही आहे ही साडी, त्यामुळे ब्लाऊजमध्ये मी 800 रुपये नाही घालू शकत, 700-800 रुपये इतके इन्व्हेस्ट नाही करू शकत. कारण सो ही माझी होती या महिन्यातली काही खरेदी होती. आणि खूप म्हणजे काय म्हणतात ते, खूप कमी पैशामध्ये तुम्ही छान प्रकारे असे तुम्ही ड्रेस कस्टमाइज करू शकता. जे महागडे 2-3 हजाराला मिळतात ते तुम्ही अगदी सहज 1000-1200मध्ये कस्टमाइज करून घेऊ शकता ड्रेसेस. आणि आपल्याकडे खूप सारे डिझायनर दुपट्टे वगैरे तर असतातच सगळ्यांकडे. सो अशा प्रकारचं नक्की ट्राय करा आणि तुम्हीसुद्धा मला सांगा की माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटली. म्हणजे मी हे जे काही कस्टमाइज करते, आणि याआधीसुद्धा मी एक ब्लॉग बनवला होता, त्याच्यामध्ये सुद्धा मी कस्टमाइज केलेला एक बनारसी सिल्कचा जो कुर्ता बनवला तो तुमच्यासोबत शेअर केला होता. तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक देईन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही चेकआउट करू शकता. सो चला हे ठेवते, आवरते आणि संध्याकाळी ब्लॉग कंटिन्यू करू. जी रेसिपी तुम्हाला दाखवायची आहे तर तीसुद्धा दाखवेन.
सो आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की गाजराचा हलवा दुधाच्या मलाईमध्ये कशा प्रकारे बनवला जातो. अगदी सोपी ट्रिक आहे, खूप जास्त त्यात काही रॉकेट सायन्स नाही आहे. तर इथे सर्वात प्रथम गाजर स्वच्छ करून घेतलेलं आहे, सालं काढून छान असं किसून घेतलेलं आहे. इथे गाजर नेहमी किसलेलंच घ्यावं, जेणेकरून त्याची टेस्ट जी आहे ना ती एनहॅन्स होते. त्यानंतर एका पातेल्यामध्ये तूप घेतलेलं आहे, तेलाचा वापर करायचा नाही, कारण जेव्हा तुम्ही तूप वापरता ना तेव्हा छान खमंग असा वास येतो आणि छान जे आपला हलवा आहे तो सुद्धा सॉफ्ट होतो. आणि तूप सगळ्यांनाच माहिती आहे की शरीरासाठी किती फायदेशीर आहे. त्यानंतर इथे जे मी ड्रायफ्रूट्स आहेत म्हणजे बदाम आणि काजू त्या तुपामध्ये भाजून घेणार आहेत खरपूस. तुम्ही नंतर वरून टाकलं तरी कच्चे तरी चालतील, बट मला अशा प्रकारे भाजून घेतलेले जे काजू बदाम आहेत तर त्या हलव्यामध्ये खूप छान टेस्टी लागतात आणि खूप छान लागतो हलवा. त्यामुळे मी अशा प्रकारे थोडंसं तुपामध्ये भाजून घेणार आहे. तेलात भाजायचे नाही आहेत, जे आपण तूप घेणार आहोत त्याच्यातच भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे किसलेलं जे गाजर आहे तर ते टाकायचं आहे. आणि ह्या हलव्यासाठी ना जे आता सीजनल गाजर येतं तर तेच घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे थोड्या भाजल्यानंतर गाजर छान असं त्याचा कलर थोडा चेंज होताना तुम्हाला दिसेलच. त्यानंतर यामध्ये दुधाची साई टाकायची. तुम्ही ते बघता एका डब्यामध्ये मी स्टीलच्या खूप सारे दुधाची साई साठवून ठेवलेली आहे. त्याचा वापर मी तूप काढण्यासाठी सुद्धा करते किंवा एखादा गोड पदार्थ बनवण्यासाठी सुद्धा करते. तर इथे थोडीशी दुधाची जी मलाई आहे ती मी टाकून घेणार आहे. ज्याप्रमाणे हलव्याचं प्रमाण आहे त्याप्रमाणे थोडीशी मलाई टाकून घेणार आहे. खूप जास्त पण टाकणार नाही, जेणेकरून फक्त दुधाची मलाईचीच चव लागेल. सो त्या अंदाजाने मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर छान असा हलवा एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा टाकायची आहे. जर साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. जर तुमच्या घरी कमी गोड खाल्ले जात असेल तर कमी टाका, जर जास्त खाल्ले जात असेल तर जास्त टाका. तुमच्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण ठेवू शकता.
त्यानंतर छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचं जे पाणी सुटलेलं असतं तर ते छान सोकेपर्यंत हलवा शिजू द्यायचा. त्यानंतर वेलची पावडर आणि त्याचप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकून छान असा हलवा तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झाला.
सो जेवण वगैरे आवरलं, पूजासुद्धा झाली आणि छान असं गाजराचा हलव्याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केली, जी फक्त दुधाच्या मलाईमध्ये बनवली आणि थोडी साखर आणि ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून. अशा प्रकारे तुम्ही जरूर बनवून बघा, खूप टेस्टी होती, खूप सॉफ्ट होतो गाजराचा हलवा आणि खूप टेस्टलासुद्धा चांगला लागतो. आणि ही पहिल्यांदाच म्हणजे जेव्हापासून गाजरांचं सीझन चालू झालं, थंडी चालू झाली, जसं की सगळ्यांनाच माहिती आहे की थंडीमध्ये खूप छान प्रकारचे दर्जाचे गाजर मिळतात, म्हणजे येतात बाजारात. आणि हा पहिल्यांदा बनवला हलवा जेव्हापासून गाजराचं सीझन चालू झालं आणि खूप आवडतो गाजरचा हलवा मला सगळ्यांनाच. आणि ह्यांना जास्त करून दुधीचा हलवा आवडतो आणि मला आणि प्रज्ञेला गाजराचा हलवा आवडतो. तर आता जेवल्यानंतर टेस्टसुद्धा करणार आहोतच. मी अजून टेस्ट नाही केलेली आहे, बट अशा प्रकारचा मी हलवा ना, म्हणजे आता लास्ट गुरुवार झाला तेव्हा मी दुधीचा हलवासुद्धा बनवला होता मलाई टाकून, तो सुद्धा अप्रतिम झाला होता. सो त्यामुळे मी यामध्ये सुद्धा ट्राय केली गोष्ट ही आणि खूप छान टेस्टी झाला असं मला प्रज्ञासुद्धा म्हणाला, पण मी अजून टेस्ट केलेला नाही आहे. सो चला आता जेवण वगैरे आवरून घेते आणि टेस्टसुद्धा करते, सांगते तुम्हाला कसं झालेलं आहे. सो जस्ट जेवण वगैरे झालं आमचं आणि अंथरुणासुद्धा पडले आणि प्रज्ञेच्या लोलोची चालली आहे मस्ती, दोघंही खूप भयंकर मस्ती करतात आणि आवाज येतोय, खूप मस्ती करतात दोघंही. सो आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथेच एंड करणार आहे. आणि आजचा दिवसभराचा ब्लॉग जो routinevlog मी शेअर केला तुमच्यासोबत गुरुवारचा, तो कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि माझी केलेली खरेदी तीसुद्धा कशी वाटली किंवा ज्या काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या खरेदीसोबत त्यासुद्धा कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअरसुद्धा करा.